तू काय खातोय? फरसाणा खातोय ना? छान आहे ना? छान आहे. मला चार, मम्माला चार, मम्माला चार, मम्माला चार. आ ऐगो. मित्रांनो, हा फरसाणा बघू शकता, खूप छान आहे. हे बघा, फुल मिक्स आणि आम्ही सगळेजण खायला बसलोय. हे बघा, पूर्ण 1 किलोचं पॅकेट येतं. खूप छान क्वालिटी आहे फरसाण्याची, पण मस्त आहे. तुम्हाला जर हा मागवायचा असेल तर तुम्ही व्हॉट्सअप नंबरला मेसेज करून मागवू शकता. शिव, सांग सगळ्यांना. हो हो, सगळ्यांना सांग, फरसाणा घ्या आमच्याकडनं म्हणावं. हो हो, आपण फरसाणा खातोय.